Hello friends, welcome to Infinity Academy. मी आहे मैत्री आणि तुमच्यासाठी या व्हिडिओत प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा ही कविता घेऊन आली आहे. ही कविता म्हणत आहे मनस्वी, पूर्वा, उर्वशी, दिया आणि गायत्री. आपण लहान असताना बरेच प्रश्न विचारतो, हे काय आहे, ते काय आहे, आणि ज्या वेळेला मोठे आपल्याला उत्तर देतात त्यावेळेला आपल्याला नवीन माहिती मिळते. तर या कवितेत देखील तेच सांगितलं आहे की तुम्ही प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, जेणेकरून तुम्हाला अधिकाधिक माहिती मिळेल. न्यूटनला जर प्रश्न पडला नसता की सफरचंद खाली का पडलं, तर ग्रॅव्हिटेशनचा म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध लागला असता का? नाही. म्हणून प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. कुत्र्याची शेपूट वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का? क्रिकेटची बॅट लाकडी का? सायकलची चाल वाकडी का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. जागून रात्री फिरतात का? मासे पाण्यात तरंगतात का? पतंगडे दिव्यावर मरतात का? काजवे चमचम करतात का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. खोकल्याची उबळ लागते का? सर्दीत नाक गळते का? मेंदूला वास कळतो का? आठवणीने गुचकी लागते का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का? जीवसृष्टी आणखी कुठे असते का? माणसासारखा माणूस होईल का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. धन्यवाद.